तला जाय आज शिक्षक भरतीचा हा जो घोटाळा अध्यक्ष महाराज बॅक डेटर नियुक्ती अध्यक्ष महाराज आता राज्यामध्ये याच मोठं पीक आलेलं इस्थ अल्पसंख्यक शाळेमध्येच नाही आता तो कोणता घोटाळा आपला जो आता सध्या प्रसिद्ध आहे एक घोटाळा आता ना शिक्षकांना हं आयडी शालांतला ते शालांत घोटाळा तर हा महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्राच्या तिजोरीला चुना लावणारा निघालेला आहे अध्यक्ष महाराज हे जे चौकशी करून आम्ही सांगू कारवाई करू असा इश्यू नाही आहे मंत्री महोदय आपल्या जो सगळं शालान ताडी घोटाळा हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आज महाराष्ट्रात पुढे आलेला आहे तर सरकारची भूमिका या अशा पद्धतीच्या घोटाळ्याच्या मध्ये एक हजार कोटीच्या वर हा भ्रष्टाचार अध्यक्ष महाराज आणि शिक्षकांना मुलांना न शिकवता या पद्धतीच परस्पर पर पगार घेण्याचं काम चालू आहे अध्यक्ष महाराज घरी बसून लोक पगार घेतात अध्यक्ष महाराज आणि म्हणून या हजारो कोटीचा जो भ्रष्टाचार आहे जसं अमरावती जिल्हा परिषदचा घोटाळा आलेला आहे त्यांनी अल्पसंख्यकच्या शाळेचा सा घोटाळा सांगितला तसा हा जो सगळीकडेच आहे या सगळ्या घोटाळ्याबद्दल आणि राज्याची तिजोरी लुटली जाते आणि तुम्ही चौकशी करतो असं म्हणत असाल तर गंभीर बाब आहे आपण याचा खुलासा करा अध्यक्ष महोदय सन्मान्य ज्येष्ठ नेते दानाभाऊ पटोले साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे मग अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भातला विषय असेल कालार्थ आयडी च्या संदर्भातला विषय असेल तर या संदर्भामध्ये ऑलरेडी एक वरिष्ठ आय एस अधिकारी आय पी एस अधिकारी यांचं एसआयटी स्थापन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्या एस आय टीच्या माध्यमातून संपूर्ण राज्याच्या या संदर्भातल्या ज्या ज्या काही तक्रारी आहेत याची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल काई पुडे त्या चौकशीतनं जे काही पुढे गेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई केली जाईल आणि म्हणून त्या घोषणेमध्ये त्या त्या तीन ते चार महिन्याचा कालावधी घोषित करण्यात आलेला आहे अल्पसंख्याक संदर्भामध्ये जे काही निकष आहेत तर अल्पसंख्याक दर्जा हा अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो आणि त्या संदर्भातले न्यायनिवाडे पण यापूर्वी त्या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून कायद्याच्या चौकटीत राहून जे जे काही चुकीचं होत असेल तर या सर्व गोष्टींची चौकशी केली जाईल आणि त्या चौकशीत जे समोर येईल त्या त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल चला प्रश्न क्रमांक